सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता ऐश्वर्याने आणि तिलोत्तमाने ठरवलेलं आहे की सारंगसाठी एक नवीन केअरटेकर जॉईन करायचा, म्हणजे की तिथे सावली त्याच्या रूममध्ये अजिबात कोणत्याही बहाण्याने जाणार नाही. सावलीला दूर करण्याचा हा ऐश्वर्याचा खतरनाक प्लॅन असतो. त्याप्रमाणे ती अमृताकडे येते आणि तिला म्हणते की सरोजीच्या जाग्यावर आपल्याला एक नवीन नोकर भरायला लागेल. अमृताला हे मान्य होत नाही, परंतु ऐश्वर्याच्या पुढे तिचं काहीही चालत नाही. ती म्हणते माय डिसिजन is final झालेला आहे. हे सर्व सावली लांबनं ऐकत असते. सावली विचार करते की म्हणजे आता मला कोणतंही काम घेऊन सारंग सरांच्या जवळसुद्धा जाणार नाही, मग याचा काय उपयोग आहे. आणि सावली खूप अस्वस्थ झालेली असते. सारंगला आता तिला पाहता येणार नाही आणि त्याची सेवा करता येणार नाही यासाठी. इकडे सारंगच्या रूममध्ये देवा गेलेला असतो. देवा सारंगला म्हणतो की ज्याची लव्ह लाईफ नाही असं जगामध्ये एकसुद्धा माणूस तुला सापडणार नाही. त्यावेळेस सारंग म्हणतो आहे ना, मी आहे. त्यावेळेस देवा म्हणतो की मला जे दिसतं ते जे देवालासुद्धा दिसत नाही, आणि मला हे दिसतंय की तू लवकरच एका सुंदर आणि मनाने सुंदर असलेल्या मुलीच्या प्रेमात पडणार आहेस. हे ऐकून सारंगला फार आश्चर्य वाटतं आणि लवकरच देवा सारंग आणि सावलीची लव्ह स्टोरी जमवून देणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळणार आहे.